दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास फिर्यादी अँथोनी गेब्रियन साळवे, वय पासष्ट वर्ष, बिशप हाऊसच्या मागे, जेल रोड, नाशिक हे सेठ अण्णा हाऊस येथील चर्चमधून त्यांच्या ॲक्टिवा गाडीवरून जात असताना एका अज्ञात इसमाने त्यांच्याकडे लिफ्ट मागितली असता फिर्यादी यांनी लिफ्ट दिल्याने पुढे कोमा शोरूमजवळ बोधले नगर सिग्नल नाशिक येथे गाडी थांबवून त्यांनी त्याच्या मित्रास बोलावून दोघांनी फिर्यादी यांना दगडाने मारहाण करून फिर्यादी यांच्या एक तोळ्याची सोन्याची अंगठी, दहा ग्रॅम वजनाची चांदीची अंगठी, मोबाईल फोन, ॲक्टिवा गाडी एम एच पंधरा ई एम त्रेसष्ट एकतीस तसेच एस बी आय बँकेचे दोन ए टी एम असा एकूण त्रेपन्न हजार रुपयाचा मुद्देमाल बळजबरीने फिर्यादी यांच्या ताब्यातून घेऊन पळून गेले. या प्रकरणी उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी चौकशी केली असता अभि व अनिल नावाचे इसम या दोघांनी मिळून ही सदर चोरी केली असल्याचे उघडकीस आलं आहे. पोलीस पथकाने भाजीपाला मार्केट पंचवटी येथून त्यांना अटक करून ताब्यात घेतलं आहे.